जोपर्यंत एखादी गोष्ट अगदी जवळ अंगावर येत नाही तोपर्यंत आपण बिनघोर बसलेले असतो. ते म्हणतात ना, तहान लागल्यावर विहीर खणणे, अगदी तसंच. जसं तुम्ही ऑफिसमध्ये काम करत असता आणि आज तुमचा बॉस येऊन म्हणाला की उद्यापर्यंत हे काम झालं पाहिजे, नाहीतर तुमची नोकरी गेली, तेव्हा आपण खडबडून जागी होतो आणि आपले 100% त्या कामाला देतो. आपल्याला सवय लागली आहे, कुणीतरी डंडा घेऊन मागे असेल तरच आपण काम करतो. आजचा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे. झालं गेलं ते सगळं विसरा. आयुष्यभर टाईम मिळाला नाही किंवा जो टाईम मिळाला तो टाईमपास करण्यात घालवला. आता जेव्हा हा व्हिडिओ बघितला तेव्हा झोपेतून जागे झालात. मला सांगा, तुम्हाला तुमचे आजोबा आठवतात? तुम्ही हो म्हणाल. बरं, मग तुम्हाला आजोबांचे बाबा आठवतात? हो, फोटो बघितला आहे त्यांचा. बरं, त्यांचे बाबा आठवतात? आता काही जण हो म्हणतील तर काही जण नाही. हो म्हणणारे म्हणतील की त्यांचा फोटो आहे आमच्याकडे. तर आता नीट ऐका, जसा तुमच्या पणजोबाचा फक्त फोटो आहे तुमच्याकडे, तसाच तुमचा पण फक्त फोटोच असणार आहे. हाच प्रश्न तुमच्या नातवाला केलाय असं समजा. म्हणजे तुमचे अस्तित्व आणि ओळख फक्त 2 पिढीचे लोक लक्षात ठेवतील व नंतर फक्त या नावाचा कुणी माणूस होता हे, आणि हळूहळू ते पण विसरून जातील. हे मृत्यू लोक आहे, इथे सर्वजण जाणारच आहेत. तुमचा पण फक्त फोटोच भिंतीवर लागणार आहे, ते पण जोपर्यंत तुमचा मुलगा आहे तोपर्यंत. मग काही वर्षांनी तुमच्या फोटोच्या जागी तुमच्या मुलाचा फोटो, मग त्याच्या मुलाचा, आणि हे असं चालूच राहणार जोपर्यंत कुणी या प्रश्नाच्या मुळाशी जात नाही तोपर्यंत. जर तुम्ही आपल्या संतांचे अभंग ऐकून असाल तर तुम्हाला आधीच व्हिडिओमधल्या प्रश्नाचे उत्तर ठाऊक असेल. कमेंटमध्ये सांगा जर तुम्हाला माहीत असेल तर. घडी घडी काळ वाट याची पाहे, अजून किती आहे अवकाश. यापुढचा अभंग तुम्ही कमेंटमध्ये लिहा आणि हा अभंग कुणाचा आहे ते सांगा. जर उद्या तुमचा मृत्यू होणार आहे तर आज तुम्ही पूर्णपणे देवाला शरण गेले पाहिजे. दिवसभर देवाच्या नावाचे कीर्तन केले पाहिजे. जर तुम्ही आयुष्यभर पाप केले असेल आणि शेवटी तुम्हाला खरंच त्याचा पश्चाताप झाला असेल तर त्याची माफी देवाला मागा व देवाचे नामस्मरण करा. अन्यथा केलेले कर्म भोगायला परत इथेच यावं लागेल. कर्म चांगले असतील तर मनुष्यदेह मिळेल, अन्यथा प्राणी, पक्षी, इतर कुठलाही.
तुमच्यापैकी जर एका जरी व्यक्तीपर्यंत माझा हा संदेश पोहोचला तरी मला समाधान वाटेल. मृत्यूची वाट पाहू नका. म्हणजे कुणीतरी दंडा घेऊन उभा राहील तरच काम कराल असं वागू नका. जरा प्रश्नाच्या मुळाशी जा. आपला जन्म का झाला आहे आणि झाला आहे तर मग मृत्यू का होतो? संतांचे अभंग चरित्र वाचले तर तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर आपोआपच मिळून जाईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जीवनात बदल घडवायचा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर जीवनात बदल घडवायचा नसेल तर चित्रपट, रील्स, नाचगाणं हे सर्व पहा. मला या विषयावर अजून खूप काही बोलायचं होतं, पण बोलायची मजा तेव्हा येते जेव्हा कुणी ऐकणारं असेल. जर या व्हिडिओला 2000 लाईक्स आल्या तर मी समजून जाईल की तुम्हाला या विषयावर अजून व्हिडिओ पाहायचे आहेत. तेव्हा मग या व्हिडिओचा भाग 2 बनवण्यात येईल. बरेच लोकांना हे कंटाळवाणं वाटत असेल, त्यामुळे मी इथे जास्त वेळ घेत नाही. नमस्कार.